आज आपण बनवणार आहोत लाल तिखट रस्सा फुलकोबी भाजी, एकदम चमचमीत, मसालेदार आणि स्वादिष्ट. हिवाळ्यात गरम गरम फुलकोबी खायला खूप मज्जा येते आणि बाजारामध्ये हिवाळ्यामध्ये कसा एकदम ताजा फुलकोबी मिळतो, जर मिळाला ना तर नक्कीच तुम्ही ही भाजी आवर्जून बनवा. ही भाजी पोळी, भाकरी किंवा फुलक्यासोबत अप्रतिम अशी लागते. या रेसिपीत मी आज तुम्हाला घरच्या घरी उपलब्ध असलेले मसाले वापरून झटपट आणि टेस्टी फुलकोबी भाजी बनवून दाखवणार आहे. तर चला मग बघा, इथं मी फुलकोबी घेतलेला आहे. जवळपास हा दोनशे पन्नास ग्रॅम फुलकोबी आहे. फुलकोबी हा चांगला स्वच्छ असा म्हणजे मोठे मोठे असे तुकडे कट करून घेतलेले आहेत. नंतर याच्यामध्ये बघा कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. एक तांब्याभर गरम पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि छोटा एक चमचा मीठ घालायचं आणि अगदी पाच मिनिट गॅस बंद करायचा आणि चांगलं कडक पाणी असं गरम झालं त्याच्यामध्ये पाच मिनिट आपल्याला कोबी ठेवायचा आणि नंतर पाच मिनिटानंतर आपल्याला हळद आणि मिठाच्या पाण्यात फुलकोबी जो टाकलेला होता तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे नितळून एखाद्या ताटामध्ये. आता इथं बघा मी पूर्ण फुलकोबी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर त्याला असा थोडासा म्हणजे पिवळसर कलर तुम्हाला दिसत असेल असा हा स्वच्छ असा आपल्याला सुरुवातीला धुवून घ्यायचा आहे. चला आता आपल्याला लगेच फोडणी द्यायची आहे. इथं बघा मी पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये आपल्याला तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते छोटी तर त्या पळीने दोन पळ्या तेल घालायचं. नंतर अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की नंतर याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला अद्रक लसणाची एक चमचा पेस्ट घालायची आहे. नंतर घालायचं आहे आपल्याला तमालपत्र. तर अद्रक लसणाची पेस्ट चांगली तळल्यानंतर त्याचा कच्चेपणा गेल्यानंतर दोन आपल्याला तमालपत्र घालायचे. नंतर घालायचे आहे आपल्याला सुकी मिरची. तर वाळलेली जी मिरची असते तर ती आपल्याला घालायची आहे, ती चांगली तळून घ्यायची. नंतर मोठ्या आकाराचा एक बारीक होता होईल एवढा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला गुलाबी रंगावर येईपर्यंत. इथं कांद्याचा बघा रंग चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. नंतर याच्यामध्ये घालायचा आहे लाल बुंद असा मोठ्या आकाराचा एक बारीक चिरलेला टोमॅटो. सर्व जिन्नस आपल्याला कांदा टोमॅटो चांगलं परतून घ्यायचा आहे. का टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं.
नंतर याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले. तर एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं, एक चमचा घरचं लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. नंतर आपल्याला कोबीची भाजी जी आपण बनव बनवणार आहोत त्याची दुप्पट चव वाढावी याच्यासाठी आपल्याला एक चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे, एक चमचा धने पावडर घालायची आहे. नंतर आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तेलामध्ये परतून घेतले, जवळपास बघा सर्व मसाले चांगले असे परतून घेतलेले आहेत. टोमॅटो देखील मऊ झालेला आहे आणि बघा मसाल्याला चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे. सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. नंतर आपल्याला हे मसाले चांगले अर्धा कप पाण्यामध्ये हे शिजवून घ्यायचे आहेत. तर मी बघा पॅनवर झाकण ठेवलेलं आहे आणि दोन तीन मिनिट आपल्याला चांगले हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या भाजीला चांगली अशी तरी येते. तर मस्त ही आपली रस्सा भाजी बनते. तर बघा आपल्या या मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. नंतर याच्यामध्ये जो आपण फ्लावर घेतलेला होता धुवून, तर तो याच्यामध्ये घालायचा आहे. नंतर आपल्याला सर्व मसाले या फ्लावरला लावून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा फ्लावरला आपल्या चांगले मसाले असे लागलेले आहेत. नंतर एक दोन मिनिट परतून घ्यायचं आणि नंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं. आणि नंतर आपल्याला जेवढी रस्सा भाजी बनवायची आहे की नाही तर तेवढं पाणी घालायचं. आता इथे सुरुवातीला मी एक ग्लास पाणी वापरत आहे आणि मला जरा थोडासा रस्सा असा दाटसर दिसला तर मी परत अर्धा ग्लास पाणी ॲड केलेला आहे. आता बघा सर्व बघा मसाले हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं, सगळं ढवळून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ही भाजी आपल्याला जवळपास पाच ते सहा मिनिट आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. नंतर झाकण लावायचं आणि कोबी शिजेपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. इथं पाहू शकतात आपली लाल तिखटातील फुलकोबीची भाजी चमचमीत आणि स्वादिष्ट अशी फुलकोबीची भाजी तयार झालेली आहे. कोबी मस्त शिजलेला आहे. नंतर याच्यावरून घालायची आहे कोथिंबीर. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. आणि अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. वरतून नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. इथं आपली भाजी तयार झालेली आहे.